हॅलो स्टुडंट, फक्त 15 मिनिटांमध्ये इंग्रजी वाचन शिकणार आहोत 9 स्टेप्सच्या मदतीनं. आणि हो, 2 बोनस अशा महत्त्वाच्या टिप्स ज्या की तुम्हाला अजिबात माहिती नाही आहेत, अशा ह्या टिप्स सहित आपण आज आपलं इंग्रजी वाचन पक्क करणार आहोत. इंग्रजी वाचन तुमचं थोडंफार येणार असू दे, थोडं थोडं येत असू दे, खूप कच्चे असू दे, तुम्ही बिगिनर्स असू द्या, प्रत्येक जण आजच्या फक्त एकाच व्हिडिओमध्ये इंग्रजी वाचायला शिकणार आहे, ते पण फक्त 15 मिनिटांमध्ये. आणि हो, यामध्ये 2 बोनस टिप्स तर आहेतच, त्याच सोबत तुम्हाला मिळणार आहे फ्री PDF. Free PDF साठी विशेष सूचना आहे, 2 बोनस टिप्स तुम्हाला मला माझ्या पर्सनल नंबरवर तुम्ही ऐकलेल्या 2 बोनस टिप्स मला सेंड करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला आजच्या व्हिडिओत मी काही प्रश्न विचारणार आहे, त्याचे उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये टाकायची आहेत. इथे सूचना मी व्यवस्थित लिहिलेली आहे. अशा दोन्ही कंडिशन फुलफिल करत असाल तर आम्ही तुम्हाला पर्सनली फ्री PDF send करणार आहोत, कारण या व्हिडिओसाठी आपल्याला भरपूर इतर मटेरियल सुद्धा लागणार आहे, ते आपण PDFच्या माध्यमातून देणार आहोत. पण दोन्ही कंडिशन फुलफिल झाल्या पाहिजेत. चला तर मग सुरुवात करूया. फक्त 15 मिनिटांमध्ये इंग्रजीचं वाचन कशा पद्धतीनं करायचंय. तुम्हाला माहिती आहे, इंग्रजीचं वाचन जर करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट लागते ती म्हणजे ए पासून झेड पर्यंतचे 26 अक्षर आहेत. परंतु अक्षर 26 जरी असतील तरी त्याचे उच्चार अनेक आहेत. फक्त या 26 लेटर पैकी A E I O U हे 5 स्वर आहेत. या 5 स्वरांचेच 44 पेक्षा जास्त उच्चार असतात. तर हे सगळे उच्चार आपल्याला माहिती असणं, ते शिकणं हे खूप गरजेचं असतं. सो सुरुवात करूया आपण ABCD त्या झेड पर्यंतचे जे काही उच्चार आहेत आपले, हे उच्चार आपल्याला पाठ करायला हवेत. सो बेसिकली आपण पटकन बघून घेऊया की हे कसे उच्चार आहेत आणि ते तुम्हाला यायला हवे. सो बघा, वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला इथं उच्चार दिलेले आहेत, आपण पटापट पाहूया कारण हा खूप बेसिक भाग आहे. सारखे असणारे उच्चार म्हणजे बघा, उच्चार सारखे आहेत इंग्रजी आणि मराठीचा उच्चार. आपल्याला हे मराठीचे उच्चार पक्के येणं गरजेचे आहे. असे सारखे असणारे उच्चार आहेत बघा, जसं की बी, आपण याला बी म्हणतो, बी आणि ब सारखाच आहे. ओके, बी ब, डी ड, एफ, एफ मध्ये फ येतो, हा फ उच्चार आहे. जे चा उच्चार काय आहे, जे म्हणतो इंग्लिशमध्ये पण ज उच्चार आहे, जे आणि ज सारखा आहे, म्हणजे इंग्लिशच्या उच्चारांसारखे मराठी उच्चार आहेत. सो कसं, एल मध्ये ल आहे, एम मध्ये म आहे, एन मध्ये न आहे, पी मध्ये प आहे. ओके, तशाच प्रकारे S T U V X Y Z याचे सुद्धा उच्चार जे आहे, एस मध्ये स येतं, टी मध्ये ट येतं, व्ही मध्ये व येतं, एक्स मध्ये एक्स किंवा क्स येतं. त्याच प्रकारे वाय मध्ये य येतं, झेड मध्ये झ येतं. जागेअभावी मी लिहिलेलं नाही पण मी तोंडी सांगितलेलं आहे. त्यानंतर काही सारखे उच्चार सारखे नसणारे काही व्यंजन आहेत. सो जसं की सी आहे, सी चा उच्चार 2 प्रकारे होतो, क किंवा स, जी चा उच्चार ग किंवा ज, एच चा उच्चार ह होतो, हा उच्चार हा तोंडामधनं हवेसारखा बाहेर पडतो, डब्ल्यू चा उच्चार व होतो.
हे झाले व्यंजन, याचे उच्चार तुम्हाला पाठ हवे. त्यानंतर स्वर, स्वरांचे अशा पद्धतीने प्रत्येकी दोन दोन उच्चार होतात. सो हे उच्चार सगळ्यांना पाठ असायला हवेत. त्यानंतर आपल्याला अजून स्टेप 8 पाहायचे आहेत. बोनस टिप्स मी सांगणार आहे. बोनस टिप्स ऐकायचीच आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पाहायचा आहे. सो हे सर्व उच्चार तुम्हाला पाठ करायचे. काही असे अल्फाबेट्स आहेत बघा की त्यांचे व्यंजन जे आहेत तर ते दिसतात तसे नसतात बघा, त्यासाठी हे या पद्धतीनं पाठ करा. SH आलं तर त्यामध्ये हचा उच्चार नसतो, SH या दोन्हीला मिळून एकत्र श उच्चार असतो, CH ला च असतो, TH ला द किंवा थ असतो. या पद्धतीनं हे सर्व उच्चार तुम्हाला लक्षात ठेवूनच आहेत. हा खूप बेसिक भाग आहे, मी यासाठी तो दिलेला आहे की बऱ्याच जणांना कदाचित तो माहिती नसेल आणि संपूर्ण मटेरियल आपण एकाच व्हिडिओमध्ये देण्याचा मी प्रयत्न करत आहे, जेणेकरून की हा व्हिडिओ जर तुम्ही नीट काळजीपूर्वक पुन्हा पुन्हा जरी ऐकलात तर तुमचं इंग्रजी वाचन पक्कच होऊन जाणार आहे. सो फक्त लहान मुलांना सांगत असतील तर पॅरेंट्सना माझी विनंती आहे की त्यांनी थोडंसं स्लोली मुलांना यातली एक एक गोष्ट समजावून सांगावी. त्यानंतर काही जोडाक्षर आहेत जे मी प्राथमिक लेवलचे जोडाक्षर इथं लिहिलेले आहेत. तुम्ही जर या प्रकारे मला सर्व गोष्टी पाठवल्या तर तुम्हाला फ्री PDF मी पाठवेल. ह्या सगळ्या जोडाक्षरांचे प्रत्येकाचे शब्द, त्यांचे मराठीतले उच्चार वगैरे सर्व काही, पण त्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी कंपल्सरीली करायच्या आहेत. जोडाक्षरं कशी असतात बघा, FL, CL अशा प्रकारचे दोन दोन कॉन्सनंट एकत्र आलेले असतात. असं जर असेल तर त्यावेळेस पहिलं लेटर जे आहे त्याचा उच्चार अर्धा लिहायचा असतो. जसं इथं F चा फ अर्धा लिहिलेला आहे, CL मध्ये C चा अर्धा क लिहिलेला आहे, TR मध्ये ट्र या पद्धतीनं लिहावा लागतो, DR मध्ये ड्र या पद्धतीनं लिहावा लागतो. काही काही वेळेस तीन व्यंजन एकत्र येतात तर त्यावेळेस त्याचा उच्चार तुम्हाला करता आला पाहिजे. STR स्ट्र, SM स्म, SM एसच्या सोबत C आलं तर हे शब्द जरा अवघड असतात मुलांना उच्चार करायला, तर त्याचे उच्चार स्टेप बाय स्टेप आपण पाठ केले पाहिजेत, लहान मुलांना पॅरेंट्सनी समजावून सांगितले पाहिजेत. So this is what about the first step. याच्या पुढे पाहूया second step. Just take a screenshot. Step 2 मध्ये पाहणार आहोत आपण काही मूलभूत उच्चार, म्हणजेच जास्त वापरले जाणारे उच्चार. तर ते कोणते आहेत? तर पहा स्टुडंट्स, ए चा उच्चार ॲ होतो, जसं की लक्षात घ्या, क अधिक ॲ अधिक टी म्हणजेच ट. सो कॅट अशा पद्धतीने आपण हा उच्चार वाचतो, कारण ए चा उच्चार ॲ आहे. आता त्याच पद्धतीने मग होईल बॅट, याम, मॅम. मी शक्यतोवर जोड्या जोड्या दिलेल्या आहेत. जे पॅरेंट्स आहेत ते मुलांकडनं घेत असतील तर ह्या जोडीमधला एक शब्द तुम्ही वाचा, दुसरा मुलांना वाचायला सांगा. Yam, ma'am, tab, हा तुम्ही सहज वाचू शकाल. मॅन, व्हॅन, बँक, तीनच अक्षरी वाचता येतात का असं काही नाही, तर मोस्टली हे जे मूलभूत उच्चार आहेत तर 3-4 लेटरमध्ये ते वाचायला जास्त येत असतात ते उच्चार, आणि एकदा हे पक्के झाले की पुढचं इंग्रजीचं वाचन सहज पक्क होतं. मोठे मोठे शब्द कसे वाचायचे हे पण आपण पुढच्या स्टेपमध्ये बघणारच आहोत. त्यानंतर ईचा उच्चार होतो ए, म्हणजेच मात्रा द्यायची आहे. आता कशा पद्धतीनं बघा, इथं PEN दिलेलं आहे. पी म्हणजे प, ई म्हणजे मात्रा म्हणजे ए, एन साठी न. या पद्धतीनं प अधिक ए म्हणजे पे, ए म्हणजे मात्रा, सो प वर मात्रा द्यायचा आहे, पे न, पेन. या पद्धतीनं men, jet, pet, bet, set, tell, red, melt, swell. Next आहे आय. आयचा उच्चार असतो ई. बेसिक मूलभूत उच्चार आपण पाहतोय. ई म्हणजे काय तर वेलंटी. जसं की बघा इथं शब्द दिलाय, त्यासाठी बी साठी येतं ब, आय साठी येतं ई, जी साठी येतं ग. ब ई, ई म्हणजे वेलंटी, सो ब ला वेलंटी दिली, बी ग, बिग. तसंच पिग, फिट, हिम, रिम. बघा जोडी दिलेली आहे, सो ह्या जोडीमध्ये हिम तुम्ही वाचायचे आणि हा शब्द मुलांना वाचायला सांगायचा आहे. या पद्धतीनं पॅरेंट्सनी मुलांकडनं घ्यायचं आहे. So pin, jeep, tip, pink, sink यासारखे 3-4 लेटर, 6 लेटरचे सुद्धा वर्ड्स तुम्हाला वाचता येतील. ओचा उच्चार असतो अ, मूलभूत उच्चार अ. दोन्ही बाजूला कॉन्सोनंट आले आणि मध्ये जर ओ आलं तर या पद्धतीने वाचतात. जसं पीचं प येतं, ओचं अ आणि टी साठी ट, तर प अधिक अ हा होतो प. मग जसा वर लिहिलाय प ट. तशाच पद्धतीनं डी साठी ड, अ ग, dog. F O G, fog. Boy, toy, cop, god, hot, not, pond, rock. आता हे याच पद्धतीनं मुलांकडनं तुम्ही 2-3 वेळेस वाचा, मुलांना वाचायला लावा. जे न्यू कमर्स आहेत, बिगिनर्स आहेत, त्यांनी सुद्धा हे याच पद्धतीनं वाचायचं आहे. मी प्रत्येक शब्द वाचून दाखवलेला आहे. यूचा उच्चार येतो अ. कशा पद्धतीने येतो मग? जी साठी ग, यू साठी अ, एन साठी न. आता ग अधिक अ दोन्ही अ ग मध्ये लपून जात असतो, त्याचा वेगळा काना द्यायचा नाही. सो ग न, गन, ग अधिक अ ग. तसाच sun, run, pup, cup, some, none, bun, punch, crunch यासारखे मोठे शब्द पण सहज वाचू शकाल. आता इथं CH आलेलं आहे, इथं CR आलेलं आहे, तर अगोदरच्या स्टेप 1 मध्ये मी दिलेलं आहे त्या पद्धतीनं जोडाक्षर सुद्धा तुम्ही इथे पाठ असतील तर तुम्ही ते सहज करू शकता. यामध्ये एकच गोष्ट महत्वाची आहे की तुम्हाला हे येत नसेल तर यातला बराचसा भाग तुम्हाला पाठ करावा लागेल. सो स्टुडंट, हे आहेत मूलभूत अशा प्रकारचे उच्चार. इथे जे मी चौकटीमध्ये तुम्हाला शब्द लिहिलेले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये त्याचे उत्तर मला टाकायचे आहेत, म्हणजेच त्याचे उच्चार टाकायचे आहेत. जसं की तुम्हाला जर फ्री PDF हवा असेल तर हे उच्चार कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचेच आहेत. तुम्ही हे नाही टाकलं आणि 2 बोनस टिप्स जर मला पर्सनलवर पाठवल्या कोणतीही एक कंडिशन फुलफिल केली तर PDF पाठवणार नाही. सो त्यासाठी दोन्ही कंडिशन फुलफिल करा, म्हणजे नीट वाचा, म्हणजे कळेल तुम्हाला. सो टेक अ स्क्रीनशॉट. आपण पाहूया स्टेप 3. ए चे सर्व उच्चार ही आहे आपली स्टेप 3. पहा, ए चे किती प्रकारचे उच्चार होतात. ॲ, एचाच उच्चार अ सुद्धा होतो, आ सुद्धा होतो, ए म्हणजे मात्राचा होतो, ए म्हणजे मात्राचा होतो. कसं ते पहा. आता जर या पद्धतीचे शब्द आले तर BANK bank. आता तुम्ही म्हणाल मॅम हे कसं ओळखायचं मग कुठे काय, तर याचे प्रत्येकाचे असे रूल्स आहेत, त्या रूल्सनुसार आपल्याला हे लक्षात घ्यावं लागतं. सो 4 लेटर वर्ड मध्ये जर समजा सुरुवातीला कॉन्सोनंट असेल, नंतर कॉन्सोनंट असेल, मध्ये ए आलेला असेल तर त्यावेळेस ॲ साऊंड करायचा. Bank, tank, pant, cash, plant, crash या पद्धतीनं. एच्या नंतर जर समजा डबल एल आलं किंवा LK आलेलं असेल तर त्यावेळेस अ असा उच्चार होतो, जसं fall, all, walk, talk, mall, wall याप्रमाणे. पण एच्या नंतर जर RST यासारखे 3 लेटर पैकी कोणतं लेटर आलं तर एचा उच्चार आ होतो. जसं इथं बघा एच्या नंतर एस आलेला आहे म्हणून याचा एचा उच्चार आहे आ, ग्लास, ग्लास. जसा इथं सुद्धा एस आहे तसा ब्रास, इथे एच्या नंतर आर आहे, सो मार, मार. बोनस टिप सांगणार आहे. त्यानंतर डार्क, फास्ट, एच्या नंतर यस आहे. आता AI केव्हा करायचा, AIचा ए म्हणजे मात्राचा उच्चार केव्हा करायचा, तर पहा स्टुडंट्स, इथं पेअर आलेली आहे, स्वरांची जोडी आलेली आहे. स्वरांच्या जोड्या जेव्हा आलेल्या असतात त्यावेळेस पहिल्या लेटरचा उच्चार करायचा. ह्याला आपण काय म्हणतो, याचं नाव काय आहे ए, तर ह्याचा उच्चार एच करायचा, कारण इथं जोडी आहे. ह्या प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला AI AI ही जोडी दिसेल. स्वरांची जोडी आल्यास त्याचा उच्चार त्या लेटर सारखा करायचा, म्हणून मेन, रेन, चेन असा मात्राचा उच्चार होतो. आता काही काही वेळेस काय होतं की इकडे कॉन्सोनंट येतो, ए येतं, एच्या नंतर पुन्हा कॉन्सोनंट येतो आणि त्यानंतर ई येतं, तर अशा वेळेस सुद्धा एचा म्हणजे मात्राचा उच्चार करावा लागतो. सो याचा उच्चार होईल ब ए के ई. ए इथं लिहिलेलं आहे, हा के कॉन्सोनंट आहे म्हणजे डॅश ए डॅश ई. आता हा डॅश काय असतो, तर डॅश म्हणजे मध्ये एखादं कॉन्सोनंट येतं. So bake, race, lake, shake, game. So student, bonus tip आहे. बोनस टिप नंबर 1 अशी आहे की जर जनरली आर लेटर जर एखाद्या ठिकाणी आलं असेल, एखाद्या स्वराच्या नंतर जर आर लेटर आलेलं असेल तर त्यावेळेस त्या शब्दांच्या उच्चारामध्ये वेगळे बदल होतात. बोनस टिप नंबर 1, आरच्या नंतर, सॉरी एच्या नंतर जर आर आलेला असेल तर त्यामध्ये आपल्याला त्या त्या शब्दांमध्ये काही बदल, उच्चारांमध्ये बदल दिसून येतात. सो कशा पद्धतीनं, तर इथे बघा, एच्या नंतर आर आहे तर एचा उच्चार आ असा तयार होतो, काहीतरी एक वेगळा बदल त्याच्यामध्ये आपल्याला दिसतो. तसाच हा जो बदल आहे तो आपण पुढच्या उच्चार ईचे पाहताना सुद्धा पाहणार आहोत. सो स्टुडंट, आता घ्या स्क्रीनशॉट आणि बघूया नेक्स्ट स्टेप. आता पाहूया ईचे सर्व उच्चार. ईचा पहिला बेसिक मूलभूत उच्चार तुम्ही पाहिलेला आहे. ईचा मात्रासारखा उच्चार होतो दोन कॉन्सनंटच्या मध्ये ई आल्याच्या नंतर, जसं की ब अधिक ए अधिक ड bed, red, wet, neck, check, felt या पद्धतीनं. ईचा उच्चार अ सुद्धा होतो. ईच्या नंतर बघा, जर ईच्या नंतर आर आलेला असेल तर त्यावेळेस आपल्याला ई नंतर आर आलेला असेल तर त्यावेळेस अ उच्चार होतो. मी आत्ताच एक बोनस टिप सांगितली होती तुम्हाला, त्या बोनस टिपनुसार हा नियम लागू होतो. पहा, ईच्या नंतर आर आलेला आहे. सो बोनस टिप ऐकली नसेल तर बॅक जा आणि बोनस टिप ऐका. सो जम्प, वर्क, रिव्हर आणि हा शब्द मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे. जे जे इथे मी चौकटीत शब्द लिहिलेले त्याचे उच्चार कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. कमेंट बॉक्समध्ये सगळे उच्चार टाकायचे आहेत, त्याशिवाय फ्री PDF मिळणार नाही. डबल ई जर आलेला असेल तर दीर्घ ईचा उच्चार होतो. दीर्घ ई म्हणजे दुसरी वेलांटी. So jeep, keen, green, feed, seed, deep. आता जसं मी आधीच्या पण टॉपिकमध्ये सांगितलं की जर दोन स्वर एकत्र आले असतील तर पहिल्या स्वराचं नाव घ्यायचं असतं. जसं की इथं ई ए आलेला आहे तर ए चा उच्चार करा, ई चा उच्चार ए म्हणजे ह ए ड, head, head, bread, dead, spread. आणि हा उच्चार तुम्ही मला टाकणार आहात. आहे की नाही गंमत? बोनस टिप तुम्ही ऐकलेली आहे. Take a screenshot of this. हे आहेत आयचे सर्व उच्चार. आयचा ई उच्चार तुम्ही पाहिलेला आहे, बिग, वीक, किड, शिफ्ट आणि ड्रिंक. आयच्या सोबत जर GS letter आले तर आई असा उच्चार होतो, फाईट, नाईट, फ्लाईट या प्रकारे. तसाच आयच्या नंतर डॅश, आयच्या नंतर एक कॉन्सोनंट आणि त्यानंतर ई जर आलं तर आई असा उच्चार होतो. जसं की आरच्या नंतर आई आलं तर र, आर साठी र, आई साठी आई आणि ड चा उच्चार ड. तर र अधिक आई होतो राई, र अधिक आ रा ई, रा ई ड. तसंच व अधिक आई वा ई ड. तसंच फ अधिक आई म्हणजे फा ई न, फाईन. या पद्धतीनं हे थोडंसं केअरफुली जरूर पहा. सो स्क्रीनशॉट घ्या.
ओचे एकूण 4 उच्चार होतात. 4 पैकी पहिला जो अ उच्चार दिलेला आहे तर तो उच्चार मूलभूत उच्चारांमध्ये आपण पाहिलेला आहे. सो बघा आता ओच्या नंतर जर यू किंवा डब्ल्यू आलं तर ओचा उच्चार औ असा होतो. जसं की बघा ओच्या नंतर यू आले तर आ उ ट, आउट असा उच्चार होतो. सीच्या नंतर ओच्या नंतर डब्ल्यू आलेला आहे, ओ डब्ल्यू म्हटलं की औ उच्चार होईल, म्हणून सीचा क आणि हा औ, काऊ. तसाच हा होईल डाऊन, टाउन, क्राऊड, क्राऊड. आता बघा ओ डॅश ई म्हणजे ओच्या नंतर एखादा कॉन्सोनंट आला त्यानंतर ई आलं तर आपल्याला उच्चार करावा लागतो ओ, ओ डॅश ई. तर बी, बच्या नंतर ओ घ्यायचा आहे ओ साठी आणि एन साठी न, ब ओ बो न, बोन. तसाच फोन, रोल आणि हा जोडशब्द जरी आला तरी स्टोन. स्टेप नंबर 1 मध्ये जोडाक्षर शिकवलेली आहेत. आता डबल ओ जर आलेला असेल तर दीर्घ ऊचा उच्चार होतो. काही शब्दांमध्ये दीर्घ ऊचा होतो, काही शब्दांमध्ये हा लघु उच्चार होतो, छोटा होतो. जसं की बुक असं लांब म्हणत नाही आपण, बुक म्हणतो. सो थोडासा फरक असतो, परंतु हळूहळू प्रॅक्टिसने समजेल. सो झेड डबल ओ मध्ये येतं झ अधिक उ अधिक म, म्हणजे झ अधिक उ म्हणजे झ ला उकार द्यायचा आहे, झू म. तसंच book, broom, moon, spoon. So screenshot घ्या. नेक्स्ट स्टेप पाहूया. यूचे 4 वेगवेगळे उच्चार पाहायचे आहेत. त्यामधला पहिला बेसिक उच्चार जो आहे यू चा अ उच्चार, तो आपण पाहिलेला आहे. But, cut, shut, jump, duck याप्रमाणे. यूचा स्पेशली अजून एक उच्चार होतो आणि तो म्हणजे उ. जसं की पुट, पुश, रूल, ट्रूथ. आणि हा तुम्ही कमेंटमध्ये टाकायचा आहे. व्हिडिओ असाच वाटतो आहे ना, लाईक जरूर करा, हाईप पण करायला विसरू नका. आणि हो, बोनस टिप ऐकायच्या आहेत, 2 बोनस टिप ऐकायच्या आहेत, त्या पाठवायच्या आहेत पर्सनलला. आणि कमेंट बॉक्समध्ये या व्हिडिओतल्या सर्व कमेंटची उत्तरं आली तरच तुम्हाला सर्व PDF मिळतील. सो स्टुडंट, त्यानंतर बघा you dash E चा उच्चार जर असेल तर यू उच्चार करायचा आहे. जसं T U B E tube, C U B E cube, cute, mute, cure. आहे ना सोपं. आता बघा you dash E आलेला असेल तर मात्र उच्चार होतो यू. प्रत्येक नियमाला इंग्रजीमध्ये अपवाद आहे, सो अपवादही लक्षात ठेवा. सो आता इथे बघा बी एल चा ब्ल उच्चार येतो, यू ई चा उच्चार यू करायचा आहे. विशेषतः हे यू ई शेवटी येतात. So blue, blue, D U E dew, पण ट्रू अपवाद आहे. ट्रू असा उच्चार यू चा करत नाही, तर फक्त ट्रू असा उच्चार केला जातो इथे ऊ चा.
तशाच प्रकारे GLUE glue. Bonus tip number 2. So tip number 2 लक्षात घ्या कोणती आहे. बोनस टिप नंबर 2 इथे पाहायचं आहे आपल्याला. जेव्हा जेव्हा स्टुडंट आतापर्यंतचे जे तुम्ही उच्चाराचे नियम पाहिले त्या प्रत्येकामध्ये एक एक हा रूल आहे की त्यामध्ये आपल्याला जोड्या आलेल्या आहेत, स्वरांच्या जोड्या. जशा इथं पण स्वरांच्या जोड्या आलेल्या आहेत. जर स्वरांची जोडी आलेली असेल तर टीप अशी आहे की पहिलं जे लेटर आहे, पहिला जो स्वर आहे त्याचं नाव वाचायचंय, दुसरा स्वर वाचायचा नाही. सो जसं यूचा उच्चार आहे तर इथं यू हाच उच्चार येतो, कारण इथं स्वरांची जोडी आहे. सो अशा स्वरांच्या जोड्या या आधीच्या स्टेप्समध्ये पण आपण घेतलेल्या आहेत, त्या जरूर पहा. बोनस टिप समजली असेल ती स्वतःच्या भाषेत कमेंटमध्ये जरूर लिहून पाठवा. स्क्रीनशॉट घ्या. आता पाहणार आहोत स्टेप नंबर 8 आणि 9. स्टुडंट PDF तयार आहेत, त्यामुळे यासाठी लागणाऱ्या ज्या PDF आहेत त्या तुम्हाला निश्चित मिळतील, याबाबत खात्री बाळगा. फक्त ह्या दोन्ही स्टेप तुम्हाला नक्की करायच्या आहेत आणि जे करतील त्यांनाच फक्त PDF पाठवण्यात येतील. सो बघा आठवी स्टेप कोणती सांगते. आता मोठे मोठे शब्द असतात तेव्हा वाचताना अवघड होतं, तर त्यासाठी एक छोटी ट्रिक पहा. इथे काही मी पॅटर्न दिलेले आहेत, हे पॅटर्न तुम्हाला पाठ करायचे आहेत. जसं की शब्दामध्ये TION येऊ शकतं तर शन वाचायचं, SION ला शन, MENT ला मेंट. हे सर्व शब्द जे आहेत हे शेपूट वर्ड म्हणतो आपण याला, टेल वर्ड्स म्हटलं जातं, हे शेवटी येतात. सो त्यामुळे शब्द वाचन खूप सोपं जातं. जसं की बघा आता इथं हा शब्द आहे, मोठा शब्द वाटेल पण MEN 3 हा शब्द मेन तुम्हाला वाचता येईल, TION शन, तर हा शब्द तयार होतो मेन्शन. तशाच पद्धतीनं SION पाठ असेल तर TEN सहज वाचता येईल, टेन्शन. इथे पण ट्रीट सहज वाचता येईल तुम्हाला, ट्रीट. आणि हा MENT पाठ असेल, MENT म्हणजे मेंट, तर ट्रीटमेंट सहज येईल. सो याच पद्धतीनं partial, future, darkness. Next step आहे स्टुडंट्स की काही शब्द जे आहेत ते सायलेंट असतात. जसं की बघा कॅच मध्ये टी सायलेंट आहे, इथं प्रत्येक ठिकाणी मी जो सायलेंट आहे तो अंडरलाईन करून दाखवलेला आहे. सो हे सायलेंट लेटर्स जे आहेत ते कसे आहेत काय नाही, डिटेल व्हिडिओ सुद्धा आपल्या युट्यूबवर आहे, तोही तुम्ही पाहू शकता. सो जी हा शब्द काही वेळेस सायलेंट असतो, जसं की इथं हाई मध्ये आहे. त्यानंतर केच्या नंतर जर एन असेल तर मोस्टली के सायलेंट असतो, जसा नो मध्ये आहे. त्यानंतर यमच्या नंतर जर बी आलेला असेल तर बी सायलेंट असतो. क्लाइम, बॉम्ब या दोन्हीमध्ये पण बी सायलेंट आहे. एच सुरुवातीला आला तर खूप वेळेस तो सायलेंट असतो. जसं की हा वाचायचा आहे अवर ऑनेस्ट, ह वाचायचं नाही, अवर ऑनेस्ट, या पद्धतीने हे वाचन करावं लागतं. सो व्हिडिओ कसा वाटला जरूर जरूर लिहून पाठवायचा आहे, कमेंटमध्ये या सर्व कमेंट जरूर पाठवायच्या आहेत. आणि थोडासा व्हिडिओ लांबलेला आहे, सॉरी फॉर that, परंतु जर माझा बोललेला काही भाग सोडला तर नक्कीच 15 मिनिटांमध्ये तुम्ही सगळं वाचन शिकू शकता.
Free PDF जे आहेत, तुम्हाला काही महत्त्वाचे शब्द आहेत, ते महत्त्वाचे शब्द सुद्धा PDF मध्ये जरूर मिळतील, कारण त्या शब्द पण वाचण्यासाठी अत्यंत आवश्यक असतात. त्याचबरोबर जोडाक्षर आहेत, त्याचं पण PDF तुम्हाला मिळून जाईल. सो हे जे अजून अत्यावश्यक आहे, प्रत्येक शब्द आहेत, त्या शब्दांचे इतर शब्द सुद्धा तुम्हाला PDF मध्ये जरूर मिळतील. सो PDF हवा असेल तर कमेंट या पद्धतीनं जरूर करा. Thank you so much for watching. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण अशा प्रकारचा तुम्हाला कंटेंट कुठेच मिळणार नाही. Thank you so much for watching. Thank you.